कोरोची कुमार व कन्या विद्या मंदिरमध्ये सातवीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ व अबॅकस बक्षीस वितरण समारंभ संपन्न. कुमार व कन्या विद्यामंदिर शाळेमध्ये इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ आणि अबॅकस लेव्हल 1चे बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आले होते. या समारंभास गावचे सरपंच माननीय संतोष भोरे उपस्थित होते. त्याचबरोबर मास्टर अबॅकसचे सर्वेसर्वा श्री पाटील सर, पाटील मॅडम, शेडबाळे मॅडम आणि कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्री केंगाळ सर व दोन्ही शाळेंचे शिक्षक स्टाफ, त्याचबरोबर कुमार कोरोची शाळेतील अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. लोकमान्य नगर कोरोची शाळेतील मुख्याध्यापक श्री बाळासाहेब डोळे सर, विषय शिक्षक श्री वसवाडे सर आणि सो कुंभार मॅडम यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांच्या सदिच्छा समारंभ आयोजित केला होता. यावेळी सातवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेस डायस भेट म्हणून दिला. सातवीच्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण चांगल्या पद्धतीने घेऊन यशस्वी होऊन आई वडील व शाळेचे नाव मोठे करा असे उद्गार काढून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शाळेतील मदतनीस नदाब भाभी आणि मनीषा वहिनी यांनी प्रत्येकी एक एक समृद्धीची खुर्ची शाळेस भेट म्हणून दिली. त्याचप्रमाणे शाळेचे अध्यक्ष माननीय गायकवाड सर व त्यांच्या पत्नी गायकवाड वहिनी यांनी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना वही व पेन भेट म्हणून दिले. ग्रामपंचायत मार्फत राबवण्यात आलेला अबॅकस या कोर्सचे लेवल 1चे बक्षीस वितरण व्यवस्थितरित्या पार पडले. त्यानंतर अबॅकसच्या पुढील लेवलची परीक्षा गोवा येथे होणार आहे. त्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांची निवड झाली. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि पुढील परीक्षेसाठी शुभेच्छाही यावेळी देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बनकर सर यांनी केले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे नियोजन श्री बडिगिरे सर आणि आमते मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व मदतनीस मॅडम, मनीषा वहिनी आणि भाभी यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचेही आभार मानण्यात आले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.